नमस्कार. कधी काळी सायकल चालवणाऱ्या सत्याला आता सायकल स्पर्धेत भाग घेऊन खूपच पश्चाताप झाल्यासारखं वाटत असतं, कारण अचानकपणे इतका वेळ सायकल चालवणं शक्य नाही आहे हे आता सत्याच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आणि सत्या स्वतःशी बोलत असतो, पैसा कमवण्याच्या 2 लाख रुपये हातात मिळवण्याच्या उद्देशाने या सायकल स्पर्धेत भाग घेतला मी, पण आता तर मला सायकल चालवणं जड जातं आहे. रोजचा सराव नसल्यामुळे ही स्पर्धा नक्की जिंकीन की नाही, आता हा प्रश्न सत्याच्या मनात घोळ करून असतो आणि सत्या सायकल चालवतच असतो. अशा वेळी आता थेट सत्याला थोडा थकवासुद्धा जाणवलेला असतो. पण आता नेमकं करायचं काय? सत्याला तहानसुद्धा लागलेली असते. पण त्या सायकल स्पर्धेचा नियम असतो की एकदा का सायकल चालवायला हातात घेतली का तुम्ही सायकलवरनं खाली उतरू शकत नाही. त्यामुळे आता सत्या स्वतःशी बोलत असतो, कोण मला पाणी देईल? मी या स्पर्धेच्याबद्दल घरात कोणालाच सांगितलं नाही आहे. माझा असा माणूस या ठिकाणी कोणच नाही आहे. कोणी मला पाणी दिलं तर निश्चितच मला थोडा वेळ आणखी सायकल चालवण्याची एनर्जी मिळेल. आणि अशातच आता थेट तिथे सत्याबरोबर सायकल चालवणारे आणखीही काही स्पर्धक असतात. त्या स्पर्धकांमध्ये वेगळीच आता एनर्जी दिसत असते, कारण ते स्पर्धक सतत सायकल चालवताना थोडं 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 पाणी पियत असतात. अशातच आता मीराला कुठून तरी या स्पर्धेबद्दल कळतं आणि थेट मीरा त्या ठिकाणी पोहोचलेली असते. अशातच आता मीराला समोरून येताना पाहून सत्या स्वतःशी बोलत असतो, धूमकेतू, धूमकेतू इथपर्यंत कशी काय पोचली? आणि अशातच आता जवळ आलेल्या मीराला सत्यजित म्हणत असतो, काय गं धूमकेतू, तुला कसं काय कळलं मी या ठिकाणी सायकल स्पर्धेत भाग घेतलाय म्हणून? त्यावर आता धूमकेतू म्हणजेच मीरा म्हणत असते, अहो तुम्ही नाही सांगितलं, पण नशीब माझं, मला तुम्ही सांगायच्या आधीच कळालं. अहो काय करताय तुम्ही हे? खरंच 24 तास सायकल चालवणं जमणार आहे का तुम्हाला? अहो पहिल्यासारखा सरावसुद्धा आपल्याला नसेल. त्यावर सत्या म्हणत असतो, बरोबर आहे तुझं, पण माझी जिद्द आहे, मी या स्पर्धेचं पहिलं बक्षीस 2 लाख रुपये मिळवणारच आणि त्यातून तुला एक सोन्याचं मंगळसूत्र आणि फुलाचं दुकान काढून देणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, खरंच मानलं तुम्हाला, माझ्यासाठी करताय नवं? आता माझं ऐका, किती वेळ झाला तुम्हाला सायकल चालवून, तुम्ही दमल्यागत, आता चक्कर बिक्कर यायची त्यापेक्षा खाली उतरा, आपल्याला नको या स्पर्धेचं बक्षीस, आपण आपल्या मेहनतीने कमवू. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू आता तू इथे आली आहेस ना, तर तू मला प्रोत्साहित कर, कारण ही सुद्धा स्पर्धा मेहनत करूनच बक्षीस मिळणार आहे.
त्यामुळे इथं मेहनत केली काय किंवा बाहेर मेहनत केली काय, फरक इतकाच आहे की इथल्या मेहनतीमध्ये आपल्याला ताबडतोब आपल्याला त्याचं बक्षीस मिळणार आहे. त्यावर आता मीराला कळून चुकलेलं असतं, सत्यजित आपल्या या स्पर्धेवर ठाम आहे. आता आपल्याला त्याला फक्त आणि फक्त मोटिवेट केलं पाहिजे. एकदा का याला मोटिवेट केलं आणि जर या स्पर्धेचं नियम बाळगून याने जर स्पर्धा जिंकली तर आपल्याला खरंच पहिलं बक्षीस मिळू शकतं. त्यामुळे आता मीरा म्हणत असते, पण तुम्हाला पाणी वगैरे काय हवं का? त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, धुमकेतू, मागल्या 2 तासापासून पाणीच बघतोय मी, पण कोणाकडं मागू? आता तू आली आहेस ना, दे जरा मला पाणी दे. आणि लगेचच आता थेट बाजूला असलेल्या एका मडक्यातून थेट मीराने एक ग्लास पाणी काढलेलं असतं आणि सत्याच्या धावत धावत हातात दिलेलं असतं. लगेचच आता सत्या ते सगळं पाणी आपल्या डोक्यावर ओततो, डोक्यावर ओततो, कारण त्याचं अंग खूपच गरम झालेलं असतं. आता सत्या त्या पाण्याने भिजल्यामुळे त्याला खूपच बरं वाटत असतं आणि तेवढ्यात धूमकेतूने आणखी एक ग्लास पाणी सत्यजितला दिलेलं असतं. सत्यजित मग ते हळूहळू पितो. आता त्याला थोडंसं बरं वाटतं आणि मग तो सायकल अजून चांगल्या पद्धतीने चालवत असतो. मीरा म्हणत असते, बघा आता जर तुम्ही ठरवलंच आहे तर तुम्हाला काहीही करून ही स्पर्धा जिंकायचीच आहे. इकडे आपण पाहतोय आता या स्पर्धेबद्दल बाहेरून थेट पंकजला कळालेलं असतं आणि पंकजला हेही कळतं की 2 लाख रुपयाचं बक्षीस सत्यजित मिळवण्यासाठी या स्पर्धेत भाग घेऊन स्पर्धा चालू अवस्थेत आहे. लगेचच आता देविका पंकजला म्हणत असते, काय कळतं की नाही पंकज तुला, 2 लाख रुपये तुला मिळवायला हवेत, त्या सत्यजितला नाही. चल चल तू सुद्धा स्पर्धेमध्ये भाग घे. त्यावर आता पंकज म्हणत असतो, ए बबडे, मला खरंच त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला नाही जमणार, कारण मला सायकलच चालवता येत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, कर्म माझं, जिथे पैसा आहे तिथे तुझी बुद्धी चालत नाही आणि जिथे खरंच स्पर्धा आहे तिथे तुला सायकल चालवता येत नाही. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, कशाला काळजी करतेस तू, जर ते 2 लाख रुपये आपल्याला मिळू शकले नसले ना तरी मी त्या सत्यजितला मिळू देणार नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, म्हणजे काय करणार काय आहेस तू, तुझी काय त्या स्पर्धेच्या आयोजकांशी भेटगाठ आहे का, त्यांच्याशी ओळख आहे का तुझी? त्यावर आता पंकज म्हणत असतो, अगं तसं नाही, अगं हा जिथे सायकल चालवतोय ना त्या ठिकाणी आपण बारीक बारीक चुका फेकायच्या, म्हणजे कसं आहे ना त्या चुकांवरून त्याच्या सायकलची टायर आणि ट्यूब गेली ना तर निश्चितच पंक्चर होणार आणि एकदा का पंक्चर झाली का ती सायकल तिथेच पडणार आणि सत्यजित त्या स्पर्धेतून बाहेर होणार. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, खरंच बुद्धिवान आहेस तू, चल लवकरात लवकर करूया ते. आणि लगेचच आता देविका आणि थेट पंकज त्या ठिकाणी पोहोचतात आणि लगेचच आता सत्यजितला लांबूनच आता देविका म्हणत असते, आज तेरा क्या होगा कालिया, असं म्हणत आता देविकाने आणलेल्या चुका थेट ती आता या स्पर्धेच्या चौकोनात फेकते, जिथे सत्यजित सायकल चालवत असतो. आता मीरा पाहते की आयला त्या टायरमध्ये ती चूक लागणार आहे. त्यामुळे मीरा धावत धावत जाते आणि ज्या ठिकाणाहून सत्यजित सायकल चालवणार असतो त्या चुकेवर आपला हात धरते, जेणेकरून ती चूक त्या टायरमध्ये जाऊ नये. आणि लगेचच आता सत्यजितने त्या सायकलचं चाक मीराच्या हातावरून नेलेलं असतं. सत्यजित गोंधळतो. तो म्हणत असतो, धुमकेतू काय करतेस तू, हे लागलं ना तुझ्या हाताला? त्यावर आता मीरा म्हणत असते, काय बी लागलं नाही, काळजी करू नका तुम्ही. तुम्ही एवढा त्रास सहन करू शकता तर मी हा छोटासा त्रास सहन करू शकते. त्यावर लगेचच आता सायकल आरपार गेल्यानंतर मीराने ती चूक काढून बाहेर कचऱ्याच्या डब्यात टाकलेली असते. अशा पद्धतीने आता देविकाचा हा जो प्लॅन असतो आणि डाव मीराने पलटवून लावलेला असतो आणि अशातच आता मीराच्या हाताला थोडीफार त्या चुकेमुळे जखम झालेली असते. इकडे आपण पाहतोय आता त्या स्पर्धेच्या ठिकाणी चुका टाकणाऱ्या पंकजला तिथल्या एका व्यक्तीने पकडलेलं असतं आणि थेट तिथे असलेल्या एका खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आणि अशातच आता तिथे वाऱ्यासारखी बातमी पसरते की या माणसाने या स्पर्धेच्या ठिकाणी चुका टाकल्यात म्हणून. त्यावर लगेचच आता मीराला सगळं काही कळून चुकतं की यांना पाडण्यासाठी या देविका आणि पंकजचा हा प्लॅन होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या पंकज आणि देविकाला चांगलंच फरफटत चांगले फटके द्यायला पाहिजेत की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.